नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पूर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपण बघणार आहोत दैनंदिन सवयी कोणत्या अशा आहेत आणि त्यामध्ये आपलं आरोग्य आपण कसं जपायचं आहे आणि कोणत्या सवयी चुकीच्या आहेत. तर यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये आयुर्वेदाचार्य वैद्य मंदार भिडे यांना आमंत्रित केलं आहे. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
वेळ झाली म्हणून जेवायचं आहे, वेळ झाली आहे म्हणून चहा प्यायचा आहे किंवा जे काय असेल ते आपण घड्याळाच्या काट्यानुसार करत असतो. तर या बाबतीत आपण दिनचर्येपासूनच सुरुवात करूया की नेमकं कुठे आपलं चुकतंय आणि कुठे काय बदलायला हवं आहे. तर सकाळचं उठणं हे जे असतं तर तिथपासून सांगा काय करायला हवं.
मुळात आयुर्वेदामध्येच पहिल्यांदा रोग होऊ नये म्हणून तुम्ही काय काय सवयी ठेवल्या पाहिजेत ह्याचा विचार पहिल्यापासून आयुर्वेदातच केला गेलेला आहे. दिनचर्या ही मुळात आपण सकाळी लवकर उठणे हे आयुर्वेदात आणि आपण जाणतोच, म्हणजे आपले सगळे आजी आजोबा, त्यांच्यापूर्वीचे लोक, सगळी पिढी ही फार लवकर उठणारी होती. त्याच्या मागे विचार असा होता की रात्री जागरण हे त्यांना जमायचं नाही. जमायचं नाही म्हणजे कारण काय की रात्री जागरण करून आज आपण जे काय भोगतोय, जागरण करून आज प्रत्येकाला आज ॲसिडिटी आहे, पित्त होतं, प्रत्येकाचं ब्लड प्रेशर ऑलमोस्ट एक शेकडा 60 ते 70% लोकांना ब्लड प्रेशर आहे, अनेकांना शुगर आहे, अनेकांना मायग्रेनसारखे आजार आहेत की ज्याच्यामध्ये प्रचंड डोकेदुखी होते आणि ती काही गेल्या थांबत नाही. नंतर उशिरापर्यंतची टेन्शन्स आहेत. आज लोक आज मुळात कामावरच, आता मुंबई पुण्यासारख्या तुम्ही शहरात विचार केलात तर रात्री 9-9, 10-10 वाजेपर्यंत कामं चालतात. त्याच्या पुढे हे लोक माणसं घरी येतात, त्याच्या पुढे जेवतात. म्हणजे माझ्याकडे एक दोन पेशंट सांगितलं आम्ही रात्री 12 वाजता जेवतो. म्हटलं का नाही, आम्ही घरीच 11, 11:30 वाजता येतो, त्याच्या पुढे जेवण.
बरोबर.
तर हे किती म्हणजे चुकीचं आहे. अर्थात काही लोकांचे व्यवसाय तसे असू शकतात, मला त्याबद्दल म्हणायचं नाही आहे, पण त्यालासुद्धा मार्ग आहे. तर लोक सहज 11-11, 12-12, 1-1 वाजेपर्यंत जागतात आणि त्याच्यामागे कारण एकच आहे की बाबा लवकर जेवायचं नाही, लवकर आटपायचं नाही, TV म्हणा, करमणूक म्हणा, मोबाईल म्हणा किंवा अन्य काही कार्यक्रमात आपण स्वतःला गुंतून घ्यायचं, एकावर एक अवलंबून आहे.
एकावर एक अवलंबून आहे सगळं.
तर त्यामुळे काय होतं की ते पुढे सगळा विषय वाढत जातो. मग किती वाजता जेवायचं रात्रीचं असं ठरत नाही. बरं, बहुतांश लोकांची असं असतं की सकाळी जेवणाची एक वेळ नसते. मग सगळ्यांची इच्छा अशी असते बाबा एका कुटुंबात आपण राहतो, एक 4-5 माणसं आहोत, तर बाबा जेवणाची वेळ तरी रात्रीची एकत्र असावी. मग एक जण 7 वाजता येतो, एक जण 8 वाजता, एक जण 9 वाजता येतो. मग तो 9 वाजता जे माणूस आल्यानंतर त्याच्यानंतर सगळ्यांनी जेवायला बसायचं. म्हणजे 7 वाजल्यापासून जो घरी आला आणि ज्याला भूक लागली तो पण आपली भूक ताणतो. असं ते सगळं गोंधळ होतो. म्हणजे मी असं म्हणत नाही की एकत्र जेवू नये माणसांनी, पण त्याच्यापेक्षा जो आरोग्याला प्राधान्य दिलं तर सर्वांचंच घरातलं आरोग्य सुरक्षित राहू शकतं. तर आत्ताच्या आधुनिक काळात आपण विचार केला तर रात्री 9:30 ते 10 किंवा 10:30पर्यंत अगदी उशिरात उशीर ही झोपायची अत्यंत अचूक किंवा आदर्श वेळ आहे. मुळात कसं आहे की आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे की दिवसाचे आणि रात्रीचे प्रत्येकाने 3-3 भाग करावेत. आता दिवस 12 तासांचा, रात्र 12 तासांची, हे आपण जर का ढोबळमानाने विचार केला तर 4 तास दिवसाच्या सुरुवातीच्या काळात कफ असतो, दुपारच्या 4 तासात पित्त असतं आणि दुपारी 2 ते 6 ह्या वेळेत वाताचा काळ असतो.
अच्छा.
सेम रात्रीला पण तसंच आहे की रात्री म्हणजे संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 10 वाजेपर्यंत कफाचा काळ असतो.
बरं.
तर शक्यतो त्या कफाच्या काळात जेवण आणि झोप हे सुरू व्हायला पाहिजे.
अच्छा.
म्हणजे झोपण्याच्या आधी 1-1.5 तास जेवण व्हायला पाहिजे आणि त्याच्यानंतर म्हणजे पित्ताचा काळ सुरू व्हायच्या आधी तुमची झोप व्हायला पाहिजे.
बरं.
कारण पित्त हे अतिशय उष्ण आहे. आपण माहिती आपल्या प्रत्येकाला की पित्त किती उष्ण असतं. ज्यांना उलटी होते त्यांना जाणवतं किती गरम, किती दाहकारक ते असतं आणि त्याच्यातनं खूप त्रास होतो प्रत्येकाला.
हं, हं, हं.
तर त्या पित्ताच्या काळात त्याचं शमन व्हायला पाहिजे. नेमकं लोक काय करतात, जेव्हा पित्ताचा काळ रात्री 10 वाजता सुरू होतो तेव्हा जागरणं सुरू होतात लोकांची.
हं.
ते 10चे 12 कधी वाजतात, 1 कधी वाजतो आणि 2 पण कधी वाजतात हे कळतच नाही.
खरं आहे.
आणि नेमकं पित्ताच्या काळात जागरण झालं की त्याचे अतोनात त्रास होतात.
हं, हं.
मग काय होतं, पहाटे 2 वाजल्यापासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत वाताचा काळ असतो. त्या वेळात जनरली झोपणं होतं लोकांचं. मग ते शरीर जड होतं, कारण कफाच्या काळात तुम्ही झोपलेलं असतं.
हं, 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 हं.
खरं तुम्ही वाताच्या काळात उठणं अपेक्षित आहे. म्हणजे नियम असा आहे, सूर्योदयाच्या आधी 96 मिनिटं आधी माणसाने उठणं अपेक्षित आहे.
अच्छा.
तर तसं उठलंच जात नाही. त्यामुळे काय होतं, शरीर सकाळी उठल्या उठल्या सुद्धा हलकं नाही, उत्साह नाही.
हं.
मग कुठेतरी बाबा चहा पिऊया म्हणजे जरा तरतरी येईल, असा सगळा तो एक एक दुष्टचक्र सुरू होतो. आता चहा हा काही आपल्याकडचं पेय नाही आहे मुळात. आता जो आपण ज्या पद्धतीने दूध टाकून, साखर टाकून, काही मसाले टाकून, आलं टाकून म्हणा, वेलची टाकून म्हणा, असं जो काही आपण चहा प्यायला जातो तो सुद्धा शरीराला विघातकर आहे.
हं, हं.
कारण मुळात रिकाम्या पोटी चहा पोटात जातो. आपली भूक ही फार महत्त्वाची. आपण भूक म्हणजे आपली पचनशक्ती जपणं फार आवश्यक आहे, ज्याला आम्ही आयुर्वेदात अग्नी म्हणतो. तो अग्नी जपणं फार आवश्यक आहे. अग्नीच जपला गेला नाही तर सकाळी सकाळी चहासारखं जे अग्निमांद्यकारक आहे, कारण त्याच्यामध्ये चहा आहे हा सो अग्निमांद्यकारक आहे, हा काय अग्नीला वाढवणारा पदार्थ नव्हे.
हं, हं.
त्याच्यात दूध पडतं, साखर पडते, हे सगळं काय अग्नीला शमन करणार आहे, अग्नीची तीव्रता कमी करणार आहे किंवा पाचनशक्ती कमकुवत करणारं हे सगळं पेय आहे. चहा घ्या, कॉफी घ्या, सकाळी आणखीन पण कोणी कुठे कोणी ज्यूस पितात, कोणाला शुगर असते म्हणून वेगवेगळ्या ह्याचे ज्यूस पितात, तर हे सुद्धा तेवढं उपयुक्त नाही आहे शरीराला.
बरं, फळांचे रस. हं, हं, हं.
कारण मुळात सकाळी शरीराची मागणीच नाही आहे. आपण पितोय ते आपली झोप पूर्ण झाली नाही आहे, तरतरी यावी आणि सवय म्हणून.
आणि एक सवय म्हणून.
पण मुळात त्याचा आपल्याला खरोखर उपयोग होतोय का, तर हे जे त्याचं रेट्रोस्पेक्टिव्ह किंवा एक अभ्यासात्मक त्याचं विश्लेषण व्हायला पाहिजे, ते हल्ली कोणीही करताना दिसत नाही.
हं, हं.
आदर्श वेळ झोपायची पाळली आपण तर आपण सहजासहजी अगदी 4:30, 5, 6 पर्यंत आपण सहजासहजी आपल्याला जाग येऊन आपण आनंदाने, उत्साहाने आणि हलक्या शरीराने उठू शकतो.
हं, हं. बरोबर. डॉक्टर, नाईट ड्युटीला जी लोकं काम करतात तर त्यांच्यासाठी काय सांगाल? त्यांनी आपली झोप कशी पूर्ण करावी?
तर नाईट ड्युटीचा नियम असा आहे की जेवढे तास जागरण होईल त्याचा निम्मा वेळ तुम्ही सकाळी रिकामी पोटी झोपणं अपेक्षित आहे. हल्ली काय होतं, नाईट ड्युटीवाल्यांचं जे काय आम्हाला अनुभव येतात ते असं काय म्हणतात की आम्ही सकाळी जातो घरी, चहा पितो, थोडा नाश्ता करतो आणि मग आम्हाला झोप येते आणि मग आम्ही झोपतो. मग हे तर हे किती त्याचं चुकीचं होतं, कारण मुळात रात्रभर जागरण झालेलं आहे, त्या जागरणाचा मुळात परिहार व्हायला पाहिजे. कारण नियम असा आहे की तुम्ही अन्नाला अन्न देऊ शकता पण झोपेला झोपच लागते हो. तर त्यामुळे विश्रांती ही आहे. बरं, ते झोप ही कसं आहे की नुसता शरीराचा विषय नाही आहे, त्यात मनाला पण विश्रांती मिळते ना. तर मनाचा विचार हल्ली बहुतांश लोक केलाच जात नाही. गाढ झोप पूर्ण झाल्यानंतर किती ताजंतवानं आणि तरतरीत वाटतं हे ज्याचा त्यांनी प्रत्येकाने अनुभव घेतलेला आहे.
सकाळी उठल्यानंतर एक नाश्त्याची वेळ असते. मला बा ऑफिसला अमुक वाजता जायचं आहे तर मग अमुक वाजता मी नाश्ता करणार, हे ठरलेलं असतं गणित. काय सांगाल त्याबद्दल?
आता बहुतांश कसं झालं आहे की आपली रोजची जी दिनचर्या आहे ही आपली सगळी कामावर केंद्रित आहे, म्हणजे कामाच्या वेळा पाळणे. मग त्या अनुषंगाने अख्खं म्हणजे घरात एक व्यक्ती नोकरी करणारी असते आणि त्या अनुषंगाने अख्ख्या घरातली जी काही चर्या आहे किंवा त्या ह्याची रुटीन आहे ते अख्खं घर त्या व्यक्तीच्या कमवणाऱ्या व्यक्तीच्या कामाच्या ह्याच्यामध्ये फिरत असतं. मुळात नियम काय मगाशी मी सांगितला की भूक लागल्याशिवाय खाऊ नये. आता बहुतांश वेळेला कसं असतं की ज्यांना कामावर जायचं आहे त्यांच्याकडे हा विचारच केला जात नाही की आम्ही तर बऱ्याच वेळा पेशंटना सांगतो की तुम्ही काय करा, तुम्हाला सकाळी भूक लागते की नाही लागते हे विचार करायला सुद्धा वेळ नसतो की नाही, तुम्ही काय करा, तुम्ही कामाच्या ठिकाणी पोचा वेळेवर आणि तिथं तुम्ही जाऊन खावा, तुम्हाला जे काय खायचं असेल ते नाश्ता तिथं जाऊन करा.
नाश्ता तिथे जाऊन
आम्ही तर म्हणतो तुम्ही 2 डबे घेऊन जावा, एक नाश्त्याचा डबा एक जेवणाचा डबा, म्हणजे ही अडचणच येत नाही. कारण मुळात नियम कसा आहे, हल्ली बहुतांश ठिकाणी नोकरीला जायचं म्हणजे कमीत कमी एक 2-3 किलोमीटरपासून अगदी 10, 15, 20, 50 किलोमीटरपर्यंत सुद्धा प्रवास असू शकतो प्रत्येकाचा. तर मुळात खाल्ल्या खाल्ल्या प्रवासच करायचा नाही, कारण त्याने पचनशक्तीवर विपरीत परिणाम होतो आणि सांधेदुखी किंवा गाऊट किंवा ज्याला आम्ही वातरक्त म्हणतो किंवा ज्याला किडनीचे आजार होण्याचा धोका असतो किंवा सोडियम आणि पोटॅशियमचा बॅलन्स न राहणं, शरीरात त्याची कमतरता होणं, आयदर सोडियमची होते किंवा पोटॅशियमची होते आणि त्या अनुषंगाने मग ब्लड प्रेशर येणं किंवा अन्य काही सुजेचे आजार येणं, हातापायाला सूज येते किंवा हातापायाची पेरं दुखायला लागतात अचानक, हे सगळे आजार आहेत. हे जनरली लोक खाऊन म्हणजे व्यवस्थित नाश्ता करतात आणि मग काय 2 किलोमीटरपासून अगदी 50-100 किलोमीटरपर्यंत सुद्धा कुठल्याही वाहनाने, म्हणजे कोणी बाईकने करतं, कोणी बसने करतं, कोणी ट्रेनने करतं, कोणी अन्य मार्गाने करतं, ते असे प्रवास करतात. तर त्याच्यात काय होतं की अन्नपचन सुरू झालेलं आहे, आता शरीराला विश्रांती म्हणजे किंवा शरीर एके ठिकाणी राहणं अपेक्षित आहे. तर त्यात प्रवासात काय होतं की क्षुब्ध होतं शरीर, कारण हादरे बसतात आपल्याला प्रवासात, कारण ते वाहन शेवटी वळतंय, फिरतंय, कुठे खड्ड्यातनं जातंय, कुठे रस्ता उंच आहे, कुठे उतार आहे, बरोबर आहे, कुठे भरपूर वळणं वळणंवाला रस्ता आहे. तर अशा सर्व ह्याच्यात ते शरीर तुमचं त्याप्रमाणे जसं वाहन ते वळेल तसं तुमचं शरीर आतनं वळतं आणि त्या अनुषंगाने तो जो अन्न जे तुम्ही खाल्लंय सकाळी घाई गडबडीत ते सुद्धा की त्यात सुद्धा चावणं नीट होत नाही, त्यात खाण्याकडे लक्षच नसतं, लक्ष कुठे असतं घड्याळाकडे.
मनाची धावपळ होते, ओढाताण होते. तर ही ओढाताण टाळण्यासाठी प्रत्येकाने हाच नियम, ज्यांचे ज्यांचे सकाळी लवकरच्या नोकऱ्या आहेत त्यांना तर आम्ही सर्वांना जाहीरपणे मी ह्या निमित्ताने आवाहन करू इच्छितो की त्यांनी प्रत्येकाने 2 डबे घेऊन जावेत. कामाच्या ठिकाणी थोडं 15-20 मिनिटं अगोदर पोचावं, कारण खायचा वेळ आपण तेवढा वाचवलेला आहे ना.
बरोबर.
तर लवकर पोचावं आणि तिथं जाऊन मग शांत चित्ताने नाश्ता करावा आणि मग आपल्या कामाला सुरुवात करावी. तर हे सर्वात त्याला उपयुक्त मार्ग आहे.
बरोबर. शिवाय नाश्ता केल्यानंतर लगेच आंघोळीला, नाश्त्यानंतर लगेच आंघोळ केली जाते.
हां, तर हे तर हमखास, म्हणजे घरातला व्यक्ती जो कामाची व्यक्ती आहे ती एकदा कामावर गेली की मग ती घरातली गृहिणी सगळं आवरते, नाश्ता करते आणि मग आरामात सगळं स्वयंपाक वगैरे पूर्ण झाला की 11-11:30 वाजता आंघोळीला जाते. तर हे तर अतिशय चुकीचं आहे, कारण ह्याने त्वचेचे विकार होणं, सोरायसिससारखे विकार होणं किंवा कोंडा होणं केसांमध्ये, शरीराचे एकूणच त्वचेचे भाग, डोळ्याचे भाग, नखांचे भाग किंवा केसांचे भाग हे सगळे कमकुवत व्हायला सुरुवात होते. मुळात आंघोळ कोणी करावी आणि कोणी करू नये ह्याचे जे नियम दिले ते ज्याने खाणं खाल्लंय किंवा ज्याचं जेवण झालंय त्याने आंघोळ करू नये. तर नियम काय आहे की मग आता करू नये म्हणजे काय की ते अन्न खाल्ल्यानंतर ते पचेपर्यंत वाट बघायला पाहिजे. आता मला सांगा, सकाळी सकाळी आपण इच्छा नसताना नाश्ता केला म्हणजे नाश्ता ढकलला पोटात, तर आपल्याला कळणार कसं की तो पचलाय कधी आणि त्याच्यापुढे आंघोळ कशी करणार आपण? ते शक्यच नाही आहे. तुम्ही पूर्वीचे लोक बघा, त्यांचं ठरलेलं असायचं की बाबा आंघोळ झाल्याशिवाय, पूजा झाल्याशिवाय, अमुक जप झाल्याशिवाय, अमुक स्तोत्र म्हटल्याशिवाय मी खाणार नाही काही.
हो.
असे जे नियम पूर्वीचे पाळणारे लोक होते त्यामुळे ते जास्त निरोगी होते. मी तर म्हणतो कोणी असू दे, मग स्त्री असू दे, पुरुष असू दे, पण घरातली आंघोळ पूजा झाल्याशिवाय पाण्याचा थेंब घेणार नाही, अन्नाचा कण घेणार नाही. हा नियम तरी पाळायला काय हरकत आहे ना? हा नियम पाळून जर का आपलं आरोग्य सुरक्षित राहत असेल आणि त्वचेचे विकारासारखे असे जे विकार, आणि हे सिद्ध केलेलं आहे रिसर्चनी की खाऊन आंघोळ करणाऱ्या लोकांना हमखास त्वचेचे विकार होतात, कारण मुळात सगळं रक्त जे आहे ते आपल्या पोटाकडे वळवलेलं आहे नाश्ता केल्यामुळे. आणि आता तुम्ही त्वचेवर म्हणजे अंगावर पाणी पडणार तुमच्या, बरं ते गरम कोणी गार, परत भरपूर साबण लावून, काही काही लोक हल्ली बॉडी वॉश वापरायला लागलेत. हे सगळं जे काही रसायनं आपण शरीराला आपल्या त्वचेला चोळतो आणि त्याच्यावर परत पुन्हा गरम पाणी आणि मग आरामात डुंबत आंघोळ. काही काही लोक टबामध्ये आंघोळ करतात, काही लोक शॉवर खाली आंघोळ करतात. मग त्याच्यातनं जे काही संसर्ग होतात, कारण जनरली शॉवर सुद्धा हा रोजचा वापरण्यासारखा विषय नव्हे. शॉवरमध्ये सुद्धा काही काही प्रकारच्या बुरशी, टबामध्ये सुद्धा काही काही प्रकारच्या बुरशी कायमच्या ठाण मांडून बसलेल्या असतात. त्यामुळे बादली घेऊन आंघोळ करणं हेच सर्वात उपयुक्त आणि सुरक्षित त्याच्यातला भाग आहे. आता आपल्यासारख्या म्हणजे कोकणाच्या प्रांतामध्ये RATNAGIRI आहे, मुंबई आहे, गोवा आहे, ह्या भागातनं आपल्याला भरपूर आपण माहिती आहे भरपूर बाष्प आहे हवेमध्ये, आपल्याला भरपूर प्रचंड घाम येतो, त्या घामातनं सुद्धा बुरशी तयार होते. बुरशी संसर्ग असेल तर ते बुरशीला वाढ लागते. मग अशा अवस्थेत जर का आपण खाऊन आंघोळ करत असू तर ती बुरशी नक्की वाढणार आहे, कमी नक्की होत नाही.
त्यानंतर वेळ येते ती दुपारच्या जेवणाची.
आता दुपारच्या जेवणाचं कसं आहे की जनरली असं केलं जातं की बाबा स्वयंपाक पूर्ण झाला आणि मग आंघोळ, मग कपडे, मग धुणी भांडी हे झालं की मग जनरली घरातली स्त्रीवर्ग हा जेवायला बसत असतो. तर हे पण अतिशय चुकीचं आहे. मुळात भुकेची जी वेळ आहे ना ती प्रत्येकाने ओळखत आला, म्हणजे किमान एवढं तरी आपल्या स्वतःप्रती आपण प्रत्येकाने अंतर्मुख व्हायला पाहिजे की मला भूक कधी लागली आहे.
आणि काही वेळा काय होतं, घरातल्या महिलांचं भूक लागलेली कळते पण त्यांना वेळ नसतो आणि मग त्यावेळेत त्या चहा पितात आणि पुढे जातात.
हाच विषय आहे की आपली भुकेची वेळ ओळखणं आणि त्या भुकेच्या वेळेचा आपण सन्मान ठेवणं, आपण ती वेळ पाळणं, ह्याच्यासारखं दुसरं काहीच हे नाही.
<laughs> बरोबर.
नियम पाळणं आणि वेळ पाळणं ह्याच्यासारखं दुसरा आरोग्याचा नियम असूच शकत नाही. त्यामुळे जेवणाची वेळ ही जी आधी 1:30-2 वगैरे झालेली आहे ही अतिशय चुकीची आहे. कारण आपण मगाशीच बघितलं की पित्ताचा काळ हा जो आहे सकाळी 10 ते दुपारी 2 ही पित्ताची वेळ आहे सकाळच्या ह्याच्यातली ढोबळमानाने. तर ह्या वेळेत कुठेतरी जेवण व्हायला पाहिजे ना माणसाचं 10 ते 2 मध्ये. पण 10 ते 2 मध्ये जनरली नाश्ता तरी होतो आणि नाश्ता नाही झाला तर एकदम मग काहीतरी दुपारी 1:30-2 वाजता डायरेक्ट जेवण करणारे पण माणसं आहेत. ते शो अतिशय चुकीचं आहे.
बरं.
कारण पहिले एक भुकेची तुम्हाला कळ येऊन गेलेली असते, शरीराने सिग्नल दिलेला असतो की बाबा काहीतरी अन्नपदार्थ यावा, भूक लागावी.
अच्छा.
पण जनरली माणसं, काही काही माणसांचे इतके चिवट स्वभाव असतात की कलकलल्याशिवाय किंवा कसं तरी व्हायला लागलं की मग जेवायला बसायचं.
की मगच जेवायचं.
तर असं सगळे जे काही दोन्ही, एकतर गरज नसताना भूक नसताना पण खाणं हे पण चुकीचा भाग आहे आणि भुकेला अति ताणणं हा सुद्धा चुकीचा भाग आहे. त्याचा कुठेतरी सुवर्णमध्य आपण काढणं अपेक्षित आहे.
बरोबर.
आणि जेवायला एकदा तिची ती वेळ आपली नक्की झाली की शक्यतो त्यावेळेला चिकटून राहणं, कारण प्रत्येकाची वेळ वेगवेगळी असू शकते. कोणाला 12 वाजता भूक लागेल, कोणाला 11 वाजता भूक लागेल, कोणाला काही नाश्ता झाला असेल तर त्याला उशिरा भूक लागेल. म्हणजे असे प्रत्येकाची प्रकृतीनुसार त्याच्या कामानुसार वेळ बदलू शकते आणि त्याप्रमाणे वेळेत बदल होणं अपेक्षित आहे ना.
बरोबर. दुपारचं जेवण झालं की समस्त महिला वर्ग की जो घरी असतो, म्हणजे गृहिणी म्हणून ज्या काम करतायत, तर हमखास एक डुलकी म्हणतो आपण, ती त्यांना अपेक्षित असते आणि त्याप्रमाणे त्या ते घेतच असतात.
हो हो,
किंवा रिटायरमेंट लाईफ जे नंतर जी जी व्यक्ती असते ती सुद्धा घरात असते, त्यामुळे जेवल्यानंतर झोपणं, मग ती काही वेळा 1 तासाची पण असू शकते, 2 तासाची पण असू शकते ही झोप.
झालेलं आहे. हो.
तर ही झोप किती हानिकारक आहे?
ह्या झोपेचा एक पहिला दुष्परिणाम म्हणजे जो होतो की मुळात ह्याला दिवास्वाप म्हणजे दिवसा झोपणे असं सांगितलेलं आहे. आता दिवसा झोपायला फक्त एकाच ऋतूमध्ये परवानगी आहे आणि ते म्हणजे उन्हाळा.
बरं.
कारण मुळात कसं असतं, उन्हाळ्यामध्ये रात्र लहान असते आणि दिवस मोठा असतो. आत्ता बघा, आत्ता तुम्ही थंडीचे दिवस आहेत, रात्र मोठी आहे. आत्ताच 21 डिसेंबर गेला, 21 ते 22 डिसेंबरला ही सर्वात मोठी रात्र होती. मोठी रात्र असली की तुम्हाला दिवस लहान मिळतो. थंडीच्या दिवसात तर दुपारी झोपणार खूप लोक आम्हाला भेटतात, पण त्याचा दुष्परिणाम काय होतो की वजन वाढायला लागतं, कोलेस्ट्रॉल वाढायला लागतं, थायरॉइड वाढतो, होर्मोनल इम्बॅलन्स व्हायला लागतं. कारण आपलं सध्या काय झालं आहे की आपल्याकडे सगळ्यांकडे बहुतांश घरांमधनं वॉशिंग मशीन्स आलेली आहेत, आपण व्हॅक्यूम क्लिनर वापरतो, त्यामुळे कष्ट असं काही काम राहिलेलं नाही आहे. तर ऑटोमॅटिक जर का तुमच्या घरात बरेच कामं होत असतील तर तुम्हाला शारीरिक श्रम काहीच होत नाहीत. अशा ह्याच्यात तुमचे शारीरिक श्रम फार न झालेले असता तुम्ही दुपारी झोपलात तर त्याच्यासारखं आणखीन दुष्परिणाम काही नाही आहे. वजन वाढणं हा तर पहिलं मेन कारण आहे. बहुतांश लोकांची तक्रार असते, अनेक प्रकारे व्यायाम करून सुद्धा आमचं वजन कमी होत नाही.
मग त्यांना सरळ एक साधा प्रश्न आम्ही विचारतो की दुपारी झोपता का? हो म्हणे, दुपारी 2 तास झोपतो आम्ही. दुपारी झोपल्यावर मग कसं वजन कमी होणार? कारण शरीरातली चरबी ही तुमच्या झोपेवर अवलंबून आहे. तुम्ही अवेळी झोप घेतली तर अकाळी आणि नको तिथं चरबी वाढायला सुरुवात होते. पोटावर आहे, छातीवर आहे, नितंबांच्या भागात आहे, या सगळ्या ठिकाणी जिथं आपल्याला नको आहे चरबी वाढायला तिथे ते वाढायला लागली की मग ते आपल्याला आपलं शरीर बेडौल किंवा बेडब दिसायला लागतं. पण त्याच्या मागे नियम एकच आहे की दुपारी झोपू नये. हा अगदी बाबा जी बाई सकाळी 4 वाजता किंवा 5 वाजता उठली आहे तिनं एखादी एक 15-20 मिनिटाची किंवा अगदी अर्ध्या तासाची डुलकी काढायला हरकत नाही. पण सरसकट बाबा जे सकाळी 7 वाजता उठली, 8 वाजता उठली, दुपारी परत 2 वाजता जेवली, 2:30 2:45ला मोबाईल बघता बघता आडवी पडली आणि एकदम 5:30 वाजले, तर हे तर अत्यंत चुकीचं आहे की अशी झोप नक्की त्रासदायक होते. आणि मग होतं काय, पुढे त्या बायकांची पुढची तक्रार असते, अहो दुपारी झोपते मी आणि मग रात्री 1200 मला झोपच येत नाही.
बरोबर.
मग बरोबर आहे, तसंच होणार ना.
ते एक दुष्टचक्र सुरू होतं.
दुष्टचक्र एक सुरू होतं.
हल्ली एक सगळीकडे सर्रास दिसून येतं की पाणी पिणं म्हणजे खूप जास्ती पाणी प्या असं सगळीकडे सांगितलं जातं आणि ते त्याचा अवलंब पण केला जातो. बरेच जणांकडे आपण बघतो की माझ्याकडे 2 लिटरची पाण्याची बाटली कायम असते की ती मी संपवलीच पाहिजे किंवा 3 लिटरची असते. तर नेमकं ह्या बाबतीत काय आयुर्वेद काय सांगतं, काय सांगाल डॉक्टर?
हां, आता ह्याच्यामध्ये एक सोपा नियम तुम्हाला सांगून ठेवतो. काही विकार वगळता, ज्याच्यामध्ये पित्ताचा रोल जास्ती आहे, तर ते विकार वगळता बहुतांश विकारांमध्ये पानीयम मंदमाचरित. कारण नियम काय सांगतो की आपल्या पोटात अग्नी आहे. आता मला सांगा, अग्नीवर पाणी ओतलं तर काय होईल? धूरधूरच होणार ना. आपण बघतो जर का आपण एखाद्या शेकोटी पेटवली आणि त्यावर थोडंसं पाणी शिंपडलं तर धूर होतो. तर आता हे कसं ओपन जागेमध्ये अग्नीवर पाणी टाकलं तर धुमसणार, पण पोटात आहे अग्नी, तो पोटात अग्नीवर जर का तुम्ही रिकाम्या पोटी भरपूर पाणी ओतलं तर तो गॅस निर्माण करतो, पोट फुगवतो.
अच्छा.
आणि त्याच्यामुळे काय होतं की किडनीवर विनाकारण लोड येतो, त्यामुळे किडनीला विनाकारण कामाला लागायला लागतं, ते सगळं एक्स्ट्रा पाणी आणलेलं ते काढून टाकायला लागतं. दुसरं असं असतं की तुम्ही जे काय 1-2 लिटर पाणी एका वेळी रिचवताय त्याला वजन आहे ना काहीतरी. समजा 1 लिटर पाणी धरलं तर त्याला कमीत कमी 900 ग्रॅम वजन आहे. त्या 900 ग्रॅम वजनाची वाढ तुमच्या शरीरात होणार आहे, कारण तो आता पाणी तुमच्या शरीराचा भाग झालेला आहे. तर अशामुळे काय होतं की हळूहळू अग्नी मंद व्हायला लागतो. अग्नी मंद व्हायला झाले की ज्याला मेटाबॉलिक डिसऑर्डर्स म्हणतात, म्हणजे डायबिटीस आहे, तुमचं कोलेस्ट्रॉल आहे किंवा पित्ताशयात खडे होणं आहे, मुतखडे होणं आहे, थायरॉइड आहे, हे सगळे आजार हे अकाळी पाणी पिऊन होतात. तुम्ही म्हणाल मुतखडा कसं काय होईल अति पाणी पिऊन, पण त्याने किडनी फिल्टर होत नाही. म्हणजे तो काय गटर नाही आहे हो आपलं शरीर, म्हणजे की भरपूर पाणी ओतलं की स्वच्छ झालं आणि पाणी नाही ओतलं तर अस्वच्छ राहिलं, असं नाही आहे ते. तो एक जिवंत शरीर आहे ना ते, त्याचा एक संवेदन आहे त्याला की काय घ्यायचं काय घ्यायचं नाही. म्हणजे आपल्या शरीराला नकाराधिकार आहे. तुम्ही अनेक वेळा बघितलं असेल बघा की आपण एखादी घाण वस्तू बघितली तर बरेच लोकांना उलटी पण येते. म्हणजे ती घाण वस्तू नुसती बघितली आपण, काही ती पोटात घेतली आहे का नाही, पण तरीसुद्धा शरीर ते उलटवून टाकतं. म्हणजे शरीराकडे नकाराधिकार आहे, ज्याला आपण व्हेटो पॉवर म्हणतो की नाही हे नको आहे आपल्या शरीराला. कधी कधी एखादी गोष्ट आपल्याला बाधते, मग तेव्हा शरीर जुलाबाच्या माध्यमातून ते बाहेर काढतं. उलट्या जुलाब आपल्याला होतात अधनमधनं, काहीतरी काहीतरी चुकीचं खाल्लं किंवा हे खाल्लं तर.
हो हो. बरोबर.
तर ह्याचा अर्थ शरीराकडे नकाराधिकार आहे. म्हणजे शरीराला एक स्वतःची बुद्धी, स्वतःचं एक प्रज्ञा म्हणा, स्वतःचं एक इच्छा हे प्रत्येक शरीराकडे आहे आणि ते कधी ना कधी ती जागृत होत असते. म्हणजे आपण म्हणतो ना, मला आवडलं म्हणून मी खाल्लं, पण शरीराला नाही चाललं, ते बाधलं शरीराला.
खरं आहे.
तर असं जेव्हा होतं म्हणजे शरीराकडे नकाराधिकार आहे, तर मग आपण पाण्याची जबरदस्ती का करावी शरीराला? शरीर आपल्याला तहानेच्या माध्यमातून शरीर संवेदना देणारच आहे ना की तहान लागली आहे, पी पाणी.
बरोबर.
आणि उन्हाळा आणि शरद ऋतू हे दोन ऋतू असे आहेत की त्यामध्ये भरपूर पाणी प्यायला परवानगी आहे, कारण मुळातच बाहेर तेव्हा वातावरणात एवढं प्रचंड उष्णता असते. एक उन्हाळ्याच्या दिवसात म्हणजे एप्रिल मे हे दिवस झाले, आणि दुसरा म्हणजे गणपतीनंतरचा नवरात्र आणि त्याच्यानंतरचा जो सीझन आहे, ऑक्टोबर हीट ज्याला आपण म्हणतो, त्या दरम्यान भरपूर हीट वाढलेली असते. त्या दरम्यान तुम्ही थोडं जरी जास्ती पाणी प्यायलात तरी त्याचा तुमचा सहसा त्रास होत नाही. उन्हाळ्यात तर आपण बघतोच कितीही पाणी प्यायलं तरी असं वाटतं की पाणी कुठे निघून जातंय, कारण त्यातनं तेवढी लघवी पण होत नाही, घामातनं किती निघून जातं ह्याचा काय आपण मोजमापच ठेवू शकत नाही.
हो हो.
त्यामुळे उन्हाळ्यात एक परवानगी आहे, पण अन्य वेळेला नाही. दुसरं मला पाण्यामध्ये आणखीन एक सांगावं असं वाटेल की हल्ली बहुतांश घरातनं फ्रीज आलेली आहेत. माठ हा बहुतांश घरातनं नाही आहे किंवा असला तरी त्याचा वापर फारसा होत नाही. तर फ्रीजमधलं एकदम पाणी पिणारे पण माझ्याकडे आमच्या माहितीत भरपूर लोक आहेत की डायरेक्ट फ्रीजमधनं बाटली काढायची आणि डायरेक्ट तोंडाला लावायची.
बरोबर.
तर हे तो अत्यंत चुकीचं आहे, कारण आपल्या तुम्ही जठराचं म्हणजे स्टमक जो आहे आपलं, त्याचं जर का तापमान बघितलं तर ते साधारण 37-38 डिग्रीपर्यंत असतं.
अच्छा.
आणि आपण जे एकदम फ्रीजमधलं जे पाणी पितो त्याचे टेम्परेचर कमीत कमी 5 ते 7 डिग्रीपर्यंत असतं, म्हणजे अगदी ते बर्फाच्या लेवललाच असतं. तर एवढं जो टेम्परेचर जो फरक पडतो त्याने पण पोटात गॅसेस होतात. 24 तास 12 महिने आपलं पोट एकाच टेम्परेचर मेंटेन ठेवतं, म्हणून मग आपल्या पोटाला संसर्ग होत नाही. म्हणजे नाही तर आपल्याला रोज उलट्या जुलाब झाले असते ना, जर का पोट मध्येच थंड मध्येच गरम असं व्हायला लागलं असतं तर तसं होत नाही आपल्याला.
बरोबर. <laughs>
त्यामुळे ते जे तापमान आहे 37-38 डिग्री ते सातत्याने मेंटेन केलं जातं. कधी कधी ते 42 डिग्रीपर्यंत पण जातं, म्हणजे कसं आपला आहार असेल त्याप्रमाणे.
बरं.
तर एवढं हाय टेम्परेचर असताना आपण एकदम 5 डिग्रीचं पाणी त्याच्यावर ओतणं आणि त्याचं तापमान खाली करणं म्हणजे तुम्ही संसर्गाला निमंत्रण देताय. वेगवेगळ्या प्रकारचे हल्ली H pylori नावाचा एक बॅक्टेरिया आहे, तुम्हाला माहीत असेल एखाद्या वेळी किंवा काही गृहिणींपर्यंत हा विषय पोहोचलेला नाही आहे.
बरं.
बहुतांश लोकांना हल्ली पित्त झालं ना की लोक पटापट अँटासिडच्या गोळ्या खातात. त्या अँटासिडच्या गोळ्या खाल्ल्या की आपल्या जठरामध्ये एक हायड्रोक्लोरिक ॲसिड नावाचं एक अम्लधर्मीय एन्झाईम, ॲसिडच म्हणा त्याला तुम्ही, तर हे ॲसिड जे आहे हे आपल्या शरीरात जे काही बाहेर येणारे जीवाणू विषाणू आहेत यांचा नायनाट करतं. पण आपण जर का उठसूट अशा अँटासिडच्या गोळ्या खात राहिल्या, कुठल्याही असेल, मी काही नावं घेत नाही इथे अँटासिडची, पण सगळ्या अँटासिड्सचे आहे जनरली काम एकच असतं की हे हायड्रोक्लोरिक ॲसिड जे आहे त्या हायड्रोक्लोरिक ॲसिडचं विघटन केलं जातं, म्हणजे हायड्रोजन आणि क्लोराईड असं त्याचं विभागणी केली जाते.
अच्छा.
त्यामुळे त्या ॲसिडचं जी तीव्रता आहे ती खालावते, म्हणजे थोडक्यात pH वाढायला लागतो आणि pH वाढला की तुम्हाला संसर्ग होण्याची सर्वात जास्त धोका असतो.
बरं.
त्याच्यातला H pylori म्हणजे हेलिकोबॅक्टर पायलोरी नावाचा एक बॅक्टेरिया आहे. इतके दिवस काय मान्यता होती की आपल्या जठरामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड असल्यामुळे आपल्याला तसा संसर्ग होण्याची शक्यता नाही. पण हा एच पायलोरी नावाचा बॅक्टेरिया आहे, हा जे कमकुवत झालेलं जे हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे त्याच्यामध्ये तो आपली कॉलनी बनवतो अक्षरशः, आणि मग ती ॲसिडिटी त्या माणसाला पाठ सोडत नाही.
बर.
काही केल्या पित्त कमी होत नाही, तर का कमी होत नाही? कारण तो एच पायलोरीने आत जाऊन बसलेला आहे. मग त्यासाठी तुम्हाला वेगळं तज्ज्ञांकडे जावं लागतं, मग त्यांचे ते वेगळे औषध उपचार असतात, त्याने सुद्धा ते पूर्ण जातं का तर तशी खात्री नाही.
बर.
तर असे हे काही काही घातक सवयी असतात ना, आणि विचारच करत नाहीत की अरे डॉक्टरच्या खरं त्याच्यावर प्रत्येक ह्याच्यावर औषधावर लिहिलेलं असतं की डॉक्टरच्या सल्ल्यानुसार हे घ्या, पण आपल्याकडे ती परंपराच राहिलेली नाही आहे. कुठलीही डोकेदुखीची गोळी असेल, पित्ताची गोळी असेल, आणखीन पण काही प्रकारच्या सर्दीच्या गोळ्या आहेत, ॲलर्जीच्या गोळ्या आहेत, हे उठसूट तोंडात टाकायचं, जरा काही झालं नको बाबा सुट्टी नको, एक गोळी खाऊया आणि पुढे लागूया.
खरंय. हं, हं.
पण त्याचे दुष्परिणाम असे होतात की एच पायलोरीसारखा संसर्ग आहे किंवा जुनाट सर्दी, ॲलर्जिक सर्दी ही अनेकांना होते आणि त्याच्यामागचं कारणच कळत नाही.
हं.
दुसरा असा एक विषय आहे की लोकांचा व्यायाम हा जो विषय आहे तो व्यायामाशी पण लोकांचं हल्ली तेवढं भान राहिलेलं नाही आहे.
हं.
लोक कधीही व्यायाम करतात, म्हणजे काही काही लोक तर जेवणखाण करून मग व्यायामाला जातात, ते सो अत्यंत चुकीचं आहे.
अगदी खरंय.
कारण त्याचा परिणाम असा होतो, दुष्परिणाम, की मुळात अन्न खाल्लेलं असताना किंवा पहिलं अन्न अजून पचायचं आहे त्या अवस्थेत जर का तुम्ही सांध्यांना, तुमच्या मांसपेशींना, स्नायूंना ताण दिलात तर ते पोटातलं अन्न त्या त्या सांध्याकडे, त्या त्या स्नायूकडे, त्या त्या मांसपेशीकडे ओढलं जातं.
बर.
आता ते ओढलं गेलेलं अन्न तिथं जाऊन मग त्याचं पचन सुरू होतं, कारण थोडंसं पचन शिल्लक राहिलेलं असतं. ते आपल्याला दिसतं की आमवात होतो, संधिवात होतो. मग त्यात आपल्याला बघतो काय आपण की त्या त्या सांध्याला सूज आलेली असते. आता मला सांगा, सांधा हा जो कुठलाही सांधा आहे शरीरातला, तुम्ही कोपराचा सांधा घ्या, गुडघ्याचा सांधा घ्या किंवा मणके घ्या, हे काय अन्नपचनाच्या जागा नव्हेत ह्या.
बरोबर.
तर तिथं अन्नपचन जर का व्हायला लागलं तर तिथं सूज येणार, तिथं तो फुगणार, तो सांधा, तो दुखणार.
अच्छा. हं, हं, हं. हं.
मग काय होतं की माणसाला ह्याच्यातनं सुटायचं कसं ह्याचं काहीच कळत नाही.
हं, हं, हं.
पण ह्याच्यामध्ये कुठेतरी आपली सवय कारणीभूत आहे, कुठेतरी आपण नको त्या वेळेला व्यायाम केलेला आहे.
हं.
व्यायामाचा नियम स्पष्ट आहे आयुर्वेदामध्ये, ज्याचं पोट साफ होतं त्यानेच व्यायाम करावा. व्यायामाच्या ऋतूनुसार प्रत्येकाचं विभागणी दिलेली आहे की थंडीच्या दिवसात जास्तीत जास्त व्यायाम करावा, कारण तेव्हा शरीराची स्थिती खूप चांगली असते, आपली ताकद सर्वात जास्ती असते.
हं.
उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात तर कमीत कमी व्यायाम करायचा, कारण मुळात जर का आसपासचं वातावरणच आपल्या व्यायामाला अनुकूल नाही आहे, उन्हाळ्यात इतकं प्रचंड घाम येतो, इतकी प्रचंड उष्णता असते, तुम्ही त्यात आणखीन व्यायाम केलात तर तुम्हाला डिहायड्रेशन होऊ शकतं, तुम्हाला चक्कर येऊ शकते, तुम्ही पडू शकता.
हो. हं, हं, हं.
आणि त्या उन्हाचं तुम्हाला सहन तर करायचं आहे ना, मग तुम्ही व्यायामात जर का सगळी शक्ती खर्च केलीत तर कसं त्याचं होणार?
बरोबर. हं.
मग व्यायाम किती करावा तर अर्धी शक्ती तुमची खर्च होईल एवढाच व्यायाम करायचा आहे. लोकं हल्ली पूर्ण शक्ती खर्चून व्यायाम करतात. मग नंतर लक्षात येतं की अरे आपले मांड्या दुखतायत, आपल्याला खाली बसता येत नाहीये, आपल्याला संडासला बसताना त्रास होतोय, आपण झोपलो तरी आपलं शरीर कुठे ना कुठेतरी काहीतरी कुठला तरी सांधा बारीकसा दुखतच राहतोय.
हं, हं.
हे जर का घडत असेल तर ह्याचा अर्थ तुमचा व्यायामाची मात्रा जास्ती होतीये, तुम्ही गरजेपेक्षा जास्ती व्यायाम करताय.
जास्ती होते.
मग त्याची लक्षणं पण आयुर्वेदात दिलेली आहेत की तोंडावाटे श्वासोश्वास व्हायला लागला जनरली आपण नाकाने श्वासोश्वास घेतो, पण आपण व्यायाम केला की आपला श्वास जास्ती आपल्याला लागला की आपण तोंडावाटे श्वास घ्यायला लागतो. आपल्या छातीला, आपल्या पाठीला, आपल्या कपाळाला, आपल्या बगलेमध्ये घाम यायला लागला, आपली शक्ती खर्च झाली, आपल्याला जाणवतं आपल्याला थकवा आलाय आता, की ही तुमची अर्धी शक्ती खर्च झाली, आता व्यायाम थांबवा, हे शरीराचं सांगणं असतं.
जाणवतं. हं, हं, हं.
पण जनरली लोक ह्याला थांबत नाहीत. जो काही वेळ ठरलेली असेल की बाबा नाही 5 किलोमीटर चालायचंच आहे, तर असं ठरवून व्यायाम करू नये, कारण प्रत्येक दिवस वेगळा आहे, प्रत्येक दिवसाची भूक वेगळी, प्रत्येक दिवसाची झोप वेगळी, प्रत्येक दिवसाची विश्रांती वेगळी, प्रत्येक दिवसाचं काम वेगळं, प्रत्येक दिवसाचे ताणतणाव वेगवेगळे.
बरोबर. खरं आहे. हं, हं.
त्यामुळे असं ठरवून काही तुम्ही करणं अपेक्षित नाही की बाबा रोज एवढा तास व्यायाम केलाच, कारण ऋतूप्रमाणे बदलणार. आता थंडी संपली की वसंत ऋतू सुरू होईल, तर व्यायामाचा परिणाम त्यात बदलणार, कारण ढगाळ वातावरण होतं, कधी काही काही ठिकाणी पाऊस पडतो, काही काही ठिकाणी इतकी थंडी कमी होते की पंखे लावायची वेळ येते.
होय.
मग त्या अशाच अवस्थेत तुम्ही तेवढा व्यायाम करून कसं चालेल, असा एक विषय होतो.
बरोबर. उन्हाचा संबंध शरीराशी यायला हवा. काही वेळा आपण असं बघतो की माणसं फार लवकर कामावर निघून जातात आणि सूर्यास्तानंतरही काही 1-2 तासांनंतर घरी येतात. त्यामुळे जो दिवसाचा वेळ आहे तो त्यांचा पूर्ण ऑफिसमध्ये असतो. त्यामुळे ऊन हे शरीराला लागतच नाही, असं अनेकांच्या बाबतीत आज आपण बघतोय.
हो हो हो. तर ह्याला मी एक ह्याचा श्लोक उद्धृत करेन, क्षुत पिपासा तपसः शीत व्यायाम संसहा, असं एक छोटी एक ओळ आहे.
काय सांगाल?
तर त्याचा अर्थ काय की क्षुत पिपासा म्हणजे क्षुधा म्हणजे भूक आणि पिपासा हे सुद्धा सहन व्हायला पाहिजे. बरेच वेळा पेशंट म्हणतात की नाही आम्हाला भूक लागली आम्ही खाऊन घेतलं, पण म्हटलं भूक लागली आहे ती भूक खरी होती का माझ्या शेजारच्याने वडापाव मागवतला म्हणून मला पण भूक लागली, ही खरी भूक नव्हे.
हं. हं.
भूक ही अशी असते की जी तुम्हाला सहनशक्ती निर्माण करते, तुमची सहनशक्ती वाढवण्याचं काम करते, ती भूक खरी. त्याचप्रमाणे ती तहान खरी जी तुमची सहनशक्ती वाढवते. तुम्हाला जर काय अशा ठिकाणी तुम्ही चुकून देव न करो पण अडकलात की जिथं पाणी मिळणंच तुम्हाला दुरापास्त आहे, तर तुम्हाला तो शरीरातलं पाणी शरीराला वापरण्यासाठी तुमची तेवढी सहनशक्ती व्हायला पाहिजे ना.
हं, हं, हं.
नाही तर हल्ली लोक पाणी नाही म्हटलं की कासावीस होतात. काही काही लोक तर पाणी न मिळाल्यामुळे ब्लड प्रेशर वाढलेले किंवा ब्लड प्रेशर खालवलेले पण लोक आम्ही बघितलेले आहेत.
बरं.
तर हे पण चुकीचं आहे की आपली भूक आणि तहान हे सहन व्हायला पाहिजे. तसंच शीत व्यायाम संसा म्हणजे काय, थंडी, व्यायाम, ऊन, पाऊस हे पण सगळं सहन व्हायला पाहिजे.
हं, हं.
आता हल्ली ह्याची सहनशक्ती राहिली नाही. लोक जरा कुठे गारठा जास्ती वाढला की लोकांना सर्दी खोकले होतात, जरा कुठे उन्हाळा वाढला, टेम्परेचर वाढलं, 40 डिग्री टेम्परेचर झालं की लोकांना चक्कर येते, नाकातनं रक्त यायला लागतं किंवा दाह व्हायला लागतो प्रचंड. तर ह्याला काय उपाय आहे की सूर्याशी संबंध येत नाही किंवा एकूण बाहेर वातावरणाशी संबंध येत नाही, अशा लोकांनी शनिवार रविवार ज्या दिवशी सुट्टी मिळते त्या दिवशी नक्की उन्हात जावं, नक्की बाहेर कुठेतरी फिरायला जावं की जेणेकरून बाहेरच्या वातावरणाशी त्यांचं शरीर जुळवून घेईल ह्या गोष्टींना.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
कारण शरीराने जुळवून घेत नाही आहे शरीर, कारण तुम्ही कामाच्या ह्याच्यामध्ये तुमचा उन्हाशी, तुमचा वाऱ्याशी, बाहेरच्या वातावरणाशी संपर्कच येत नाही आहे.
हं.
मग अशा अनुषंगाने तुम्ही त्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी सुट्टीच्या दिवशी वेळ काढून त्याचं उन्हाचं सेवन करणं अपेक्षित आहे. आणि उन्हाचं सेवन केल्यामुळे व्हिटॅमिन डी फुकट मिळतो, कारण हल्ली ते पण झाले, व्हिटॅमिन डीसाठी वेगवेगळ्या गोळ्या मिळतात, इंजेक्शन मिळतात, पण त्याची घ्यायची गरज नाही आहे.
बरोबर.
तुम्ही उन्हात जावा, फुकट आहे.
खरं दैनंदिन सवयी आपण कोणकोणत्या बाळगतोय हे आपण आता बघायला पाहिजे आणि त्यानुसार आपलं आरोग्य हे मला वाटतं आपल्या हातात आहे. आता डॉक्टरांनी सांगितलं तसं की घड्याळाचं काटा कसे फिरतायत ते बघून तुम्ही तुमची दिनचर्या ठरवू नका, तर तुमच्या शरीरातलं घड्याळ जे तुम्हाला सांगतंय त्याकडे लक्ष द्या. आणि ते म्हणाले तसं की लवकर झोपणं, लवकर उठणं हे जरी आपण सुरळीत करायला लागलो तर आपसुकच पुढच्याही सगळ्या ज्या काही गरजा आहेत त्या आपल्या आपण योग्य प्रकारे करू शकतो. डॉक्टर, आज तुम्ही इथे आलात, खूप चांगली माहिती सर्व श्रोत्यांपर्यंत दिलीत, खूप चांगला संवाद साधलात, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.